तेच म्हणायचंय मॅम, जोपर्यंत तुम्ही माझी स्वतःची कंपनी आहे असं म्हणून काम नाही करत तोपर्यंत प्रॉब्लेम्स तुम्हाला प्रॉब्लेम्सच वाटणार आहेत.
Right ma'am.
जेव्हा तुम्ही माझी स्वतःची कंपनी आहे आणि असं जर माझ्याकडे प्रॉब्लेम आला असेल तर मी याला कशा प्रकारे हँडल केलं असेल असं विचार जर करून काम केलं तर डेफिनेटली तुम्हाला प्रॉब्लेम्स नाही वाटणार ते. पण आपण नाही तसा विचार करत.
बरोबर मॅम. हम्म.
सो बऱ्याच जणांचे हँड रेज झालेत, पण माझ्याकडे टाइमचं लिमिटेशन आहे. I think आज जे काही शिकलो आपण त्याचे तुम्ही नोट्स काढल्या असतील आणि त्यांना अजून बोलायचंय.
Hello madam.
हा.
मला खरंच मी इतकी हॅपी ना या 8 दिवसामध्ये, मला म्हणजे या फक्त 2-3 दिवसामध्ये मला जे पेमेंट आलेलं आहे तर त्याच्यामुळे मी एकदम खुश आहे. आणि pratyushमध्ये समजा जे पण कोणी जॉईन होतंय, जे पण कोणी काम करतं तर ते
मॅम, तुम्हाला थोडंसं थांबवेल मी, पण मला व्हिडिओ हवा.